पाऊस पडायला लागल्यानंतर अगदी फटाफट बनतील अशी मस्त कुरकुरीत कांदा बटाटा भजी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर आपण कांद्याची वेगळी कुरकुरीत भजी खातो, बटाट्याची भजी खातो, पण हे दोन्हींचं जे कॉम्बिनेशन आहे ते अगदी अफलातून असं लागतं. भजीसाठी 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. पहिल्यांदा बटाटे स्वच्छ धुवून त्याची साल काढून घ्यायची. तर या ठिकाणी थोड्याशा मोठ्या अशा किसणीनं हे जे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे. बारीक किसणी याकरता वापरायची नाही. त्याचप्रमाणे बटाटा जो आहे तो असा धरताना उभा धरायचा, जेणेकरून कीसुद्धा असा छान लांब लांब असा पडेल. बटाटा किसल्यानंतर तो काळा पडू शकतो, याकरता याच्यामध्ये पाणी घालायचं आणि पाण्यामध्ये हा जो बटाटा आहे तो असा किसून घेतला. आता कांदा चिरेपर्यंत हा जो बटाटा आहे तो असाच पाण्यात ठेवायचा. त्यानंतर कांदासुद्धा उभा असा चिरून घ्यायचा आहे. याकरता कांद्याची साल काढून टाकली. मुळाचा भाग काढून न टाकता आधी कांद्याचे असे पातळ उभे काप करून घेतले आणि त्यानंतर मुळाचा भाग काढून टाकला की कांदा छान असा सुटा होतो. हवा तेवढा पातळ बारीक असा चिरू शकतो. याप्रमाणे कांदे चिरून घेतले. तसेच 2 हिरवी मिरची या ठिकाणी घेतली आहेत. मिरची याप्रमाणे तिरकी कापून घ्यायची. आता जो बटाट्याचा किस आहे तो पाण्यातून घट्ट पिळून बाजूला काढला आहे. बाउलमध्ये उभा चिरलेला कांदा काढला. कांदा हाताने याप्रमाणे असा सुटा करून घ्या. आता याच्यामध्ये बटाट्याचा किस घातला. कांदा आणि बटाटा दोन्ही एकसारखं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, पाव चमचा ओवा घातला आहे, थोडंसं हिंग घातलं, आवडीनुसार लाल तिखट याच्यामध्ये घातलं आणि हे सगळं असं मिक्स करून घ्या. तुम्हाला कितपत झणझणीत भजी आवडतात त्यानुसार तिखट वापरायचं आहे. आता याच्यामध्ये मिक्स करून झालं की हे असे हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. भजी तळण्यासाठी जे तेल तापवायला ठेवलं होतं त्यातलं 1 चमचा गरम तेल याच्यामध्ये घातलं. तेल एकसारखं लावून घ्या. या भजीमध्ये आपण खाण्याचा सोडा वापरणार नाही आहोत, कारण सोड्यामुळं काय होतं की भजी ज्या आहेत त्या मऊ पडू शकतात, त्यामुळे शक्यतो खाण्याचा सोडा कांदा भजीला वापरायचा नाही. आता 2 चमचे तांदूळ पिठी याच्यामध्ये घातली, ज्यामुळं भजी ज्या आहेत त्या कुरकुरीत होतात. जर का तांदूळ पिठी नसेल तर याच्यामध्ये तुम्ही बारीक रवा घालू शकता. मसाला लावल्यामुळं, मीठ लावल्यामुळं कांद्याला जे ते आपोआप पाणी सुटतं, शिवाय बटाटासुद्धा पाण्यातूनच काढलेला आहे. आता याच्यामध्ये मावेल तेवढं बेसन पीठ आपण घालणार आहोत. साधारणपणे जे ते 1 कप बेसन याच्यामध्ये मावतं. बाकी आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. कांद्यालासुद्धा बरंच पाणी सुटलेलं असतं. अगदी खूप कांदा कांदा बटाटाही दिसला नाही पाहिजे. थोडंसं पिठाचं आवरण राहील इतपत बेसन पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, हा असा अगदीच कांदा दिसतोय, त्यामुळं अजून थोडंसं पाव कप बेसन पीठ याच्यामध्ये मावलं.
हे बघा, अगदी कोरडंही नाही आहे आणि खूप ओलसरही नाही आहे. हे बघा, हे असं इतपत बेसन पीठ याच्यामध्ये पुरेसं आहे. जसजसा वेळ जाईल तसं याला पाणी देखील सुटत जातं, त्याच्यामुळं जादाचं पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. आता भजी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये ही भजी सोडायची. भजी सोडताना याला कुठलाही आकार असा द्यायचा नाही आहे किंवा खूप दाबून सोडायचं नाही आहे. अगदी सहज पडेल असा किस हाताने सोडायचा आहे. यातला बटाट्याचा किस, कांदा जो आहे तो छान असा सुटा राहिला पाहिजे, म्हणजे मग तो छान कुरकुरीत असा तळला जातो. जर आपण अगदी दाबून सोडलं, खूप जवळजवळ असं सोडलं तर कांदा बटाटा जे आहे ते कुरकुरीत असं तळलं जात नाही. त्यामुळं कोणताही आकार न देता असं फ्रीली याला सोडायचं. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. अगदीच मोठा गॅस जर का ठेवला तर भजी लगेच तळली जाते, मग आतून ती कच्ची राहते किंवा कुरकुरीत होत नाही. त्यामुळं सुरुवातीला 2 मिनिटं गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि नंतर कढईचा गॅस कमी करून मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत भजी जी आहे ती तळून घ्यायची. भजी कुरकुरीत तळायला एक 7 ते 8 मिनिटं वेळ द्यावा लागतो, तरच ती छान कुरकुरीत होतात. लगेच जर का फटाफट तेलातून काढली तर आतून ती मऊ राहतात, त्याच्यामुळं छान वेळ देऊन भजी तळून काढायची. हे बघा, मस्त अशी कुरकुरीत भजी झाली आहेत. अगदी पाऊस पडायला जरी लागला तरी फटाफट करायला खूप छान असा प्रकार आहे. टोमॅटो केचपसोबत ही भजी खाऊ शकता. तर मग पाऊस पडत असताना एखादी भजी करायची असेल तर ही कांदा बटाटा भजी करून पाहायला हरकत नाही. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.